नमस्कार, Shruti's Recipe तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघतोय एकदम झटपटीत अगदी वीस मिनिटांमध्ये तयार होणारा असा ढोकळा. हे M T Arचं पॅकेट आहे आणि buy one get one free आहे. तर एकदम मस्त ढोकळा तयार होतो. चला तर मग वीस मिनिटांमध्ये आपण घरच्या घरी ढोकळा झटपट तयार करूया. त्यानंतर बघू शकता इथे ढोकळा तयार झाल्यानंतर एकदम असा जाळीदार तयार झालेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आता मी पॅकेट फोडून त्यामधलं जे पीठ आहे ते एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता त्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकते. थंड असं नॉर्मल तेलच टाकायचं आहे, गरम वगैरे काही करायचं नाही. आणि आता यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. मीठ वगैरे काही टाकायचं नाही, मीठ पण त्यामध्ये असतंच. त्यामुळे जर हळद टाकायची असेल तर हळद आपण ॲड करू शकतो, नाहीतर नाही टाकले तरी चालते. आणि पाणी टाकून अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. हे बघा, बघू शकता अशी पेस्ट आपण तयार करून घ्यायची आहे. यामुळे काय होतं, एकदम असं जाळीदार ढोकळा तयार होतो. अशा एका बाजूला मिश्रण तयार झाल्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा तयार करणार आहोत किंवा लावणार आहोत त्या भांड्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्याने काय होतं की जेव्हा तो शिजतो आणि काढायची वेळ येते त्यावेळेस तो चिटकत नाही, एकदम छान असं गोल आकारामध्ये निघून येतो. इथे मी एक इडली पात्र घेतलं आहे, तुम्ही कुकर घेतला तरी चालेल. त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकले आणि आता हे पाणी वाफ येईल असं उकळून घ्यायचं आहे आपण. वाफ आल्यानंतरच आपण ते मिश्रण त्यामध्ये ठेवणार आहोत. गार पाणी असेल तर त्यामध्ये आपण हे मिश्रण ठेवायचं नाही, नाहीतर ढोकळा फुगत नाही. आता हे मिश्रण एका भांड्यामध्ये मी काढून घेते. अशाच पद्धतीने घरगुती ढोकळा कसं करायचा, म्हणजे घरचं बेसन पीठ आणि सगळे प पदार्थ जे घरचे वापरून आपण कसं करायचा याची पण रेसिपी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. आता हा जो बाऊल आहे तो मी त्या गरम पाण्याच्या ह्याच्यामध्ये ठेवते. इडली पात्र असेल किंवा ओव्हन असेल किंवा कुकर असेल, कशामध्ये पण तुम्ही करू शकता. ओव्हन नसेल तर अशा प प्रकारे इडली पात्रामध्ये करू शकतो आपण. आता चांगली वाफ आली आहे, त्यामध्ये मी झाकण लावते. आता जवळपास आपण वीस मिनटं इथे ठेवणार आहोत. मीडियम गॅस करायचा आहे आणि वीस मिनटं ठेवायचा आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा. जास्त वेळही ठेवायचा नाही, नाहीतर तो रफ होऊन जातो आणि कमी वेळ पण ठेवायचा नाही, नाहीतर मग आतून कच्चा राहतो. वीस मिनिटांनंतर आपण बघूयात. हाच ढोकळा जर तुम्ही कुकरमध्ये करत असाल तर कुकरची शिट्टीही लावायची नाही, बाकी याच पद्धतीने सर्व प्रोसेस करायची. पर्यंत इथे आपण आता फोडणीची तयारी करूयात. इथे मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे. मोहरी जरा जास्त टाकली तरी चालेल, कारण ढोकळ्याला मोहरी असेल तर छान लागतं अजून. तर मोहरी टाकल्यानंतर इथे आपण दोन मिरची मी इथे चिरून टाकलेली आहे. जर तिखट हवे असेल तर मिरची कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आपण आणि थोडीशी साखर टाकायची आहे. साखर पण दोन चमचे टाकले तरी चालेल. पाणी जेवढं हवं आहे तेवढं आपण पाणी करू शकतो. अर्धा ग्लास पाणी हे पुरे होतं एका पॅकेटसाठी.
तर आणि यावर आता दोन चमचे मी साखर टाकलेली आहे. साखर विरघळली की आपण गॅस बंद करायचा. आता इथे वीस मिनटं झाल्यानंतर थोडंसं जे आपलं पात्र आहे इडली पात्र ते थोडंसं गार झाल्यानंतर इथे मी आता ओपन करते आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं आपला ढोकळा आता रेडी झालेला आहे. आता एका चाकूच्या साहाय्याने कडेने असं म्हणजे चाकून फिरून घ्यायचा, म्हणजे एकदम छान असं प्रॉपरली निघतो तो जो ढोकळा आहे तो. आणि बघू शकता तुम्ही एकदम छान असं शिजलेला आहे. एका प्लेटमध्ये हा ढोकळा आपण काढून घेऊयात आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त असा एक गोल आकारामध्ये छान असा ढोकळा आपला तयार झालेला आहे आणि अजिबात खाली चिक चिकटलेला नाही, का तर आपण खाली तेल लावलं होतं त्यामुळे तो चिटकत नाही. तर अशा प्रकारे आपला ढोकळा निघालेला आहे चांगला असा. आणि आता त्यावर जे आपण पाणी केलं होतं मिरची मिरची साखर, मोहरी, कढीपत्ता याचं पाणी आपण आता यावर टाकून घेऊयात. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यावर टाकायची आहे आणि ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं खिसून टाकू शकता किंवा सुकं खोबरं असेल तरी ते खिसून टाकलं तरी चालतं. तरी ते मी सुकं खोबरं टाकत आहे. आणि आता चाकूच्या साहाय्याने आपण चौकोनी असे काप करून घेणार आहोत. अगदी हलके हलक्या हाताने सुद्धा कापले तरी ते कट होतात. आणि मी छान असं काप तयार करून घेते इथे. त्यानंतर बघू शकता मस्त आपला असा खमंग ढोकळा तयार झालेला आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि buy one get one free आहे एम टी आरचं पॅकेट, तर तुम्ही एकदा नाही तर दोनदा करून खाऊ शकता तुम्ही. तर नक्की करून बघा आणि एकदम छान असा झालेला आहे ढोकळा. या पद्धतीने करून बघा. तर रेसि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.